धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज होती, मोठं दिसत नव्हती, इतकी रुंद छाती महाराजांची होती. हा इतिहास या महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि या सातारा जिल्ह्यानं, या कराड तालुक्यानं पहिलं ऑलिम्पिकचं पदक खासा रूपानं या सातारा जिल्ह्याला या हिंदुस्थानाला दिलं. असा हा सातारा जिल्हा. त्यांच्यासोबत कृष्णा मानगाव सर असतील, त्या पद्धतीनं ऑलिम्पिक श्रीरंगप्पा जाधव असतील, ही टीम या सातारा जिल्ह्यातून ऑलिम्पिकसाठी गेलेली. असा शूरवीरांचा जिल्हा, क्रांतिकारकांचा जिल्हा हा सातारा जिल्हा. आज विकासाच्या वाटेवरती उभी आहे.
आणि
तिला पाठीमागे खेचण्याचं काम हे कुस्ती मैदान करते. आणि कब्जा इथला हनुमंतपुरीचा सर्वांचं लक्ष या कुस्तीला वेधून घेतलेलं आहे.
हनुमान
एवढा जरा पाटील खऱ्या अर्थानं
हनुमंतपुरी लटण्याच्या आत बघा, या बाजूनं सिकंदर शेख आखाड्यावरती येतो.
बाजूला चिरंजीव, त्याची कुस्ती देखील चिरंजीव बजरंगबली जय करायचे. बोल बजरंगबली की
जय.
चौऱ्याऐंशीला व्हिडिओमध्ये फक्त देवाला माणसाला वाणी दिलेली आहे, कुठल्या देखील प्राण्याला बोलता येत नाही. अंतःकरणाचं नाम सोडून घ्या. बोल बजरंगबली की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
संभाजी महाराज की जय.
जय.
पार्वती शिवशंकर हर हर जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की धन्यवाद.
महादेव. जय श्रीराम. जय श्रीराम. जय.
घटना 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 वा.
धन्यवाद,
आता करा आता करा.
धन्यवाद.
प्रेक्षणीय हाताला एक लंगी घालून हनुमंत पुरी पैलवान पाली कुस्ती मैदानात विजयी झाला.
झाला.
हार्दिक अभिनंदन पैलवान.
मानाची धार हनुमंतपुरीला दिली जाते.
हनुमानपुरीचा
18 आणि 19 जानेवारीला सातारा जिल्ह्याची निवड चाचणी फलटण वकाई पार पाडणाऱ्या सर्व कोचिंगसाठी वास्तवमध्ये लक्ष घ्या.
शौर्य.
हा अमित गोरे आले, अमित गोरे.